पारनेर तालुक्यातील राळेगण सिद्धी येथे राष्ट्रीय पर्यावरण विकास संस्थेच्या पाचव्या वर्धापन दिनानिमित्ताने राष्ट्रीय पर्यावरण रक्षक पुरस्कार दोन हजार तेवीसचे वितरण ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णासाहेब हजारे यांच्या शुभ हस्ते करण्यात आले यावेळी पर्यावरण रक्षक पर्यावरणप्रेमी माजी सैनिक कृषीमंत्री वृक्षमित्र पत्रकार समाजसेवा यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवरांना राष्ट्रीय पर्यावरण रक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे तेरावे वंशज श्रीमंत राजे भूषणसिंह होळकर हे होते या प्रसंगी या प्रसंगी पत्री सरकार ऍडव्होकेट महेश देवकाते वास्तु विशारद गोरक्ष बडे संतोष पवार कार्यक्रमाचे आयोजक गोरक्षनाथ गौते आदींनी आपले विचार व्यक्त केले स्नेहभोजनाने कार्यक्रमाची सांगता झाली यावेळी बोलताना काय प्रतिक्रिया दिल्या ज्येष्ठ समाजसेवक पद्मभूषण अण्णासाहेब हजारे श्रीमंत राजे भूषणसिंह होळकर पत्री सरकार ॲडव्होकेट महेश देवकाते यांनी याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी पाहुयात मार्गदर्शन कॅप्टन साहेबांनी केलंय म्हणजे श्री सुरेश पाटील साहेब आपला खूप खूप धन्यवाद तुम्ही सर्वांचे गुरु आहात तुम्ही एवढं मोठं काम केलंय तुमचं खूप कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतर स्वतःला राज्याभिषेक करून घेणारा आणि या भारतभूमीसाठी लढणारा राजा जो होता यशवंतराव होळकर त्यांचं इथंच आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये राजगुरु नगरला वाबगावचा किल्ला आहे आमचा होळकरांचा त्या किल्ल्यावर त्यांचा जन्मस्थान आहे आणि त्या राजाचा राज्याभिषेक दिन सहा जानेवारी सतराशे नव्याण्णव होता त्या राजा राजाचा राज्याभिषेक दिन आपण तिथे दरवर्षी सहा जानेवारीला साजरा करतो आणि त्या निमित्ताने आपण विविध क्षेत्रातील लोकांचा मान सन्मान करत असतो गड संवर्धन असेल तरुणांना ऊर्जा मिळावी यासाठी होणार जे काम असेल ही काम आपण तिथे करत असतो तर आमची आपल्याला विनंती आहे की आम्ही वी वुड बी टू हॅव यू देअर फॉर दॅट प्रोग्राम तर आपण सर्व कर्नल सुरेश पाटील साहेब असतील कर्नल कुलकर्णी साहेब असतील आपण व आपली सबंध टीम आपण तिथे यावं आपला यथोचित सन्मान करण्याची आमची तिथे इच्छा आहे आणि मला आपल्या सर्वांना आनंदाने एक गोष्ट सांगू वाटते की कि त्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी कारण महाराष्ट्राची भूमी शौर्याची भूमी आहे पण आपल्या किल्ल्यांकडे आपलं दुर्लक्ष आहे तर या किल्ल्याच्या संवर्धनासाठी अनेक वर्ष आपण सगळेजण प्रयत्न करत होतो आणि आपल्या प्रयत्नांना यश ये येऊन त्या किल्ल्याच्या संवर्धनासाठी आता आपल्याला पंचवीस कोटी मिळालेले आहेत त्याचा संवर्धनाचा शुभारंभ सुद्धा त्या सहा तारखेला होणार आहे तर आपण कमोर या काळ्या म्हणजे पर्यावरणाचा आनंद पर्यावरण रक्षणाची पहिली पायरी आहे कसे जयानंतर माननीय श्री ना ना। या ठिकाणी समोर इकडे okay. आम्ही पुण्याला विद्याचं म्हणतो पण मला सहा महिन्यापूर्वी हडपसरला एका शाळेत बोलवलं होतं पत्रेची शाळा खडू नाही तिथे आणि शिक्षकांचे पगार होत नाहीत अरे तुम्ही जर ही धरणं जर स्वच्छ केली तर हा देश महासत्ता होईल आणि विश्वगुरु पर्यावरण विकास राष्ट्रीय पोलीस मित्र त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो त्याचबरोबर आता आज पर्यावरण फाउंडेशन याचे मुख्य जे आहेत अध्यक्ष गोरक्षनाथ गवते साहेब यांच्या माध्यमातून एक छान कार्यक्रम इथं राळीगंज सिद्धी मध्ये आयोजित करण्यात आलेला होता त्यासाठी आम्ही इथं उपस्थित आलेलो होतो ह्या कार्यक्रमाचा जो मुख्य उद्देश होता ते पर्यावरणाबद्दल जागृती संबंध देशामध्ये कशी व्हावी यासाठी त्यांचा हा प्रयत्न होता या कार्यक्रमाला डिफेन्समधून सैनिक परिवारामधून ह्या पर्यावरण विषयावर काम करणारे कर्नल पाटील साहेब असतील कर्नल कुलकर्णी साहेब असतील आणि विविध क्षेत्रात चांगलं कामगिरी करणाऱ्या अनेक लोकांना इथं सन्मानित करण्यात आलं विषय हाच होता की पर्यावरण रक्षण आणि त्यासाठी कसं काम करता येईल आणि ह्या कामासाठी अनेक वर्षांपासून जे गवते साहेब काम करत आहेत त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि त्यांच्या या कार्यास नेहमीच आमचं सहकार्य असेल धन्यवाद खऱ्या अर्थानं भाऊजा राय रारे, राळेगन सिद्धीमध्ये होणारा आजचा कार्यक्रम याचे आयोजक गोरक्षनाथ जे गवते साहेब आहेत आमचे जवळचे मित्र आहेत एक आतून उर्मी पर्यावरण रक्षणाची काय असते ही या व्यक्तीकडे बघून मला जाणवलं खऱ्या अर्थानं पर्यावरण रक्षण काय केलं पाहिजे आपल्या पुढच्या पिढ्या जर व्यवस्थित जगायच्या असतील त्यांना व्यवस्थित श्वास घ्यायचा असेल तर पर्यावरणाचं रक्षण किती महत्वाचं आहे हे आजच्या कार्यक्रमातून जाणून दिलं या कार्यक्रमामध्ये कुठलाही राजकीय विषय नव्हता कुठलाही स्वार्थ नव्हता कुठलंही इलेक्शन आलं निवडणूक आली म्हणून हा कार्यक्रम असं काहीच नव्हतं खऱ्या अर्थानं एक खरी तळमळ समाजाविषयी आणि समाजातील व्यक्तींविषयी आणि पर्यावरण रक्षणाविषयी काय असावी हे दाखवून देण्याचं काम या कार्यक्रमाने केलं या कार्यक्रमाच्या आयोजकांचं मनपूर्वक या ठिकाणी अभिनंदन करेल ज्या व्यक्तींनी अतिशय चांगल्या पद्धतीने पर्यावरण रक्षणासाठी काम केलं त्यांचा यथोचित सन्मान या ठिकाणी झाला हा सन्मान माझ्या मते अतिशय महत्वाचा आहे अतिशय मोठा आहे आणि याच्यातून मिळणारी ऊर्जा याच्यातून मिळणारा उत्साह आणि याचं अनुकरण करून खऱ्या अर्थाने पर्यावरण रक्षण केलं जाईल अशा पद्धतीची या ठिकाणी मला एक हा सगळा कार्यक्रम पाहिल्यानंतर वाटलं आणि होण शेकदा या पर्यावरण रक्षणाच्या अतिशय स्तुत्य उपक्रमासाठी गोरक्षणा जी गवते साहेब यांचं सा मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करेल जय हिंद आजच्या या पर्यावरण विकास आणि केंद्र शासन मान्यता प्राप्त पर्यावरण विकास केंद्र शासन मान्यता प्राप्त राष्ट्रीय पोलीस मित्र या संस्थेच्या पाचवा वर्धापन दिनानिमित्त जो काय आज पुरस्कार वितरण समारंभ ठेवला होता तो पार पडलेला आहे आणि या कार्यक्रमाचा एकच उद्देश की पर्यावरण रक्षक टीम जी आहे तिला कुठेतरी एक ऊर्जा मिळावी आणि त्यांच्या कर्तृत्वाला ऊर्जा मिळाल्यानंतर या कार्याची गती वाढावी या हेतूने आम्ही हा कार्यक्रम घेतला होता आणि त्यांच्या पाठीवर शाबासकी ती जी थाप आहे ती मारण्याची उंची माझी नाही आहे मी एवढंच समजतो परंतु हे सर्व माझे सहकार्य आहे आणि मी त्यांचा एक शिपाई म्हणून कार्य करतोय आमचं एकच कार्य आहे की गाव तालुका जिल्हा विभागीय लेवलला पर्यावरण रक्षक टीमच्या माध्यमातून बंदी, डीजे बंदी, हुंडा बंदी हुंडाबंदी लोटाबंदी आकडा बंदी खाजगी सावकारकी बंदी व्यसन बंदी भ्रष्टाचार बंदी संत गाड़े ग्राम स्वच्छता अभियान आगंदरी मुक्त गाव घर तर शौचालय विषमुक्त शेती रोगमुक्त भारत स्वच्छ आणि सुंदर भारत ही संकल्पना फक्त पेपरवर नकोय तर प्रॅक्टिकली झाली पाहिजे या हेतूने आम्ही कार्य करतोय आणि मी माझं संपूर्ण जीवन हे पर्यावरण रक्षणाकरता पर्यावरण विकासाकरता संगोन करता मी समर्पित केलेलं आहे मी जगांतर पर्यावरण रक्षणासाठी आणि मरण तरी पण पर्यावरण रक्षणासाठी पर्यावरण ही माझी पहिली देवता आहे आई माझे नंतर देवता आहे आणि सद्गुरू माझे त्याच्याही नंतर देवता आहे माझी एक आणि एकच देवता आहे फक्त आणि फक्त पर्यावरण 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 जय हिंद जय पर्यावरण